महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका अत्यंत रंगतदार अवस्थेमध्ये आलेल्या आहेत. महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही आघाडी विजयाचा दावा करतायत. वेगवेगळ्या न्यूज चॅनलकडून किंवा सर्वे एजन्सींकडून की महाराष्ट्रात कोणाचं सरकार येणार आहे या संदर्भात भाकीत केलं जात आहे. काही लोक महाविकास आघाडीचं सरकार येईल असं म्हणतायत, तर काही सर्वे एजन्स्या महायुतीचं सरकार येईल असं म्हणतायत. तर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये यश प्राप्त करण्यासाठी विशेषतः महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते शरद पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे, पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांनी अत्यंत आक्रमक पद्धतीने महाराष्ट्रामध्ये प्रचार अभियान राबवलेलं आहे. आणि या महाराष्ट्रामधल्या दोघं नेत्यांची आक्रमकता महाविकास आघाडीला तारणार का, विजयाच्या समीप घेऊन जाणार का, याबद्दलची चर्चा जी आहे ती याबद्दलची चर्चा आपण प्रस्तुत व्हिडिओमध्ये करणार आहोत. कारण ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासूनच महायुतीने काही नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला अपेक्षित यश मिळालं नाही, दारुण पराभव झाला. महाविकास आघाडीला जवळपास महाराष्ट्रामध्ये एक अपक्ष पकडून एकतीस जागा मिळाल्या आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर यश प्राप्त करायचं असेल तर भारतीय जनता पक्षाने विशेषतः आपल्या रणनीतीमध्ये फार मोठा बदल जो आहे तो बदल केलेला दिसून येतो. आणि त्या संदर्भात विशेषतः भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये धार्मिक ध्रुवीकरणाची जी रणनीती लोकसभेत वापरली होती तीच रणनीती काही प्रमाणात भाजपने महाराष्ट्रामध्ये वापरणं सुरू केलं. बटोगे तो कटोगे ही योगी आदित्यनाथ यांची घोषणा आहे. एक है तो सेफ है ही पंतप्रधान नरेंद्र मोदींचे स्लोगन असो किंवा वोट जिहादबाबत देवेंद्र फडणवीसांचे वक्तव्य असो, या सर्वच घोषणांमधून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये धार्मिक ध्रुवीकरण, हिंदू विरुद्ध मुसलमान अशी निवडणूक घेऊन जाण्याची भाजपची रणनीती आहे. कारण जर निवडणुकींमध्ये मोठ्या प्रमाणावर धार्मिक ध्रुवीकरण झालं तर आपोआप भारतीय जनता पक्षाला त्याचा फार मोठा फायदा जो आहे तो फार मोठा फायदा होणार आहे. म्हणून विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी धार्मिक ध्रुवीकरणाची रणनीती भाजपने आखली आहे. तसंच महाविकास आघाडी ही विकास विरोधी आहे, कारण महाविकास आघाडीने सातत्याने महाराष्ट्रामध्ये जे विकासाचे प्रकल्प आहेत, बुलेट ट्रेन असेल, आरे कार शेड असेल, धारावी पुनर्विकास असेल किंवा कोकणामधल्या रिफायनरी असतील, यांना देखील विरोध केलेला आहे. किंवा एकनाथ शिंदे यांनी सातत्याने महाविकास आघाडीवर आरोप करताना ही विकास विरोधी आघाडी आहे, ही विकासाला विरोध करणारी आहे, म्हणूनच मी शिवसेनेमध्ये फूट पाडली असं जाहीरपणे सांगतायत. किंवा <laughs> महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीणसारखी जी योजना आणली गेली की जिच्यामधून महिला सक्षमीकरण आम्ही करतोय, या योजनेला सुद्धा महाविकास आघाडीचा विरोध आहे. म्हणजे महाविकास आघाडी ही विकास विरोधी आहे हा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेकडून किंवा महायुतीच्या नेत्यांकडून केला जातोय. तसंच महाराष्ट्रामध्ये जी महाविकास आघाडी आहे हिच्यामध्ये सत्तेसाठी भांडणं आहेत, मुख्यमंत्री पदासाठी म्हणजे चालकाच्या जागेसाठी सर्व लोक भांडतायत. सरकार आल्यानंतर देखील यांचं सरकार टिकणार नाही, कारण महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमध्ये तीव्र मतभेद आहेत, अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेली आहे. म्हणजे महाविकास आघाडीला सत्ता देणं म्हणजे महाराष्ट्रामध्ये भांडणं सुरू करणं, राजकीय अस्थिरतेला निमंत्रण देणं, अशा प्रकारचा प्रचार देखील भाजपकडून केला जातोय. किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने संविधान बदलाबद्दलचा खोटा नरेटिव्ह सेट केला आणि या नरेटिव्हच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जागा पदरात पाडल्या, म्हणून भारतीय जनता पक्षाचं जर सरकार आलं तर संविधान वगैरे बदलणार नाही, संविधान कोणीच बदलू शकणार नाही, म्हणून महाविकास आघाडीचा संविधान बदलाबद्दलचा किंवा राहुल गांधी जे सातत्याने संविधान हातामध्ये घेऊन फिरतात हा जो नरेटिव्ह आहे खोटा आहे. या नरेटिव्हमधील लोकांना <coughs> मूर्ख बनवलं जातंय. ही पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील किंवा भाजप किंवा महायुतीचे नेते सातत्याने करतायत. जसं डबल इंजिन सरकार जे आहे त्या डबल इंजिन सरकारचं सरकार हे विकासाचं सरकार आहे. तर महायुतीच्या माध्यमातून अशा प्रकारचे जे नरेटिव्ह आहेत ते नरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये सेट केले जात आहेत. या नरेटिव्हच्या माध्यमातून महाविकास आघाडीवर कशा पद्धतीने मात करता येईल या दृष्टिकोनातून सातत्याने भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे नेते प्रयत्न करतायत. कारण लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीचे नेते मोठ्या प्रमाणावर बॅकफूटवर आलेले आहेत.
आणि महाविकास आघाडीला कसं रोखता येईल या दृष्टिकोनातून रणनीती आखली आहे. परंतु या रणनीतीला उत्तर देण्यासाठी देखील विशेषतः शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मोठ्या प्रमाणावर महाविकास आघाडीच्या प्रचाराची सूत्रे आपल्या ताब्यामध्ये घेतलेली आहेत. विशेषतः उद्धव ठाकरे यांनी सातत्याने निवडणूक प्रचारामध्ये महाराष्ट्र हिताला प्राधान्य दिलेलं आहे. कारण सा- <coughs> महायुतीच्या सरकारवर टीका करताना सातत्याने हे सरकार गुजरातचं समर्थक सरकार आहे, कारण या सरकारच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्राचे जे उद्योग आहेत ते महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला स्थलांतरित झालं आणि महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासापेक्षा गुजरातचा औद्योगिक विकास हा जास्त होतोय आणि मोदी शहा जे आहेत ते गुजरातचा विकास करतायत, महाराष्ट्राचा विकास ओरबडतायत. म्हणून माझं जे सरकार येणार आहे ते महाराष्ट्र हिताला प्राधान्य देणार आहे. मुख्यमंत्री कोण होईल त्याला माझ्या दृष्टीने महत्त्व नाही, परंतु महाराष्ट्राचं हित जपलं पाहिजे, महाराष्ट्राचा स्वाभिमान जपला पाहिजे. म्हणून सातत्याने विशेषतः उद्धव ठाकरेकडून महाराष्ट्राच्या हिताला, महाराष्ट्राच्या विकासाला किंवा गुजरातचे नेते कशा पद्धतीने महाराष्ट्राला दाबण्याचा प्रयत्न करतात या दृष्टीने महाराष्ट्राबद्दलची भूमिका सातत्याने मांडतायत आणि महाराष्ट्राबद्दलच्या या भूमिकेला मोठ्या प्रमाणावर पाठिंबा देखील मिळतो आहे. आणि ही महाराष्ट्र हिताची भूमिका विशेषतः उद्धव ठाकरे यांनी अत्यंतपणे आक्रमकपणे मांडलेली आहे. तसंच बीजेपीने जी धार्मिक ध्रुवीकरणाची जी रणनीती आखलेली आहे, या धार्मिक ध्रुवीकरणाच्या रणनीतीला उत्तर देण्यासाठी शरद पवार किंवा काँग्रेसने सबका साथ ही भूमिका मांडली आहे. राहुल गांधीच्या सभेमध्ये देखील किंवा शरद पवारांच्या सभेमध्ये किंवा उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये सातत्याने महाविकास आघाडी ही विकासा सर्वांच्या विकासाला सोबत घेऊन जाणारी, संपूर्ण समाजामध्ये एकी निर्माण करणारी, या उलट महायुती ही फूट पाडणारी आहे, धर्माच्या आधारावर राजकारण करणारी आहे. म्हणजे सबका साथ ही भाजपची जी टॅगलाईन होती तीच टॅगलाईन शरद पवारांनी उचलली आहे की सबका साथ म्हणजे विकासामध्ये सर्वांची साथ पाहिजे. आणि त्या जोडीला शरद पवारांनी आणि उद्धव ठाकरेंनी भावनिक राजकारण जे आहे ते भावनिक राजकारण खेळायला देखील सुरुवात केली आहे. शरद पवारांनी सांगितलं की ही निवडणूक माझी शेवटची निवडणूक आहे, राजकीय संन्यासाची घोषणा केली आहे किंवा मी अजूनपर्यंत म्हातारा झालेलो नाही, महाराष्ट्राच्या विकासासाठी मी धडपड करणार आहे, सरकार बदलल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि सरकार बदलण्याच्या भूमिकेतून ही भटकती आत्मा फिरते आहे, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांनी त्यांना भटकती आत्मा म्हटली आहे आणि ही जी भटकती आत्मा आहे ती महाराष्ट्रामध्ये परिवर्तन आणल्याशिवाय शांत बसणार नाही. कारण महायुतीच्या काळामध्ये महाराष्ट्र हा औद्योगिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या मागासलेला आहे मागासला आहे किंवा मागे पडलेला आहे, म्हणून महाराष्ट्राला पुढे आणायचं असेल तर महाविकास आघाडीच्या हातामध्ये सत्ता दिली पाहिजे, मी सरकार बदलल्याशिवाय शांत बसणार नाही, अशी आक्रमक भूमिका सातत्याने शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, तसंच भाजपचं जे हिंदुत्व आहे त्याच्यावर देखील उद्धव ठाकरेंनी प्रहार केलेला आहे की भाजपचं हिंदुत्व हे बुरसटलेलं आहे, प्रतिगामी स्वरूपाचं आहे. या उलट शिवसेनेचं जे हिंदुत्व आहे ते उदारमतवादी आहे. शिवसेनेने हिंदुत्व सोडलेलं नाही, कारण शिवसेनेचं हिंदुत्व हे पुरोगामी आहे, शेंडीचं जानवाचं हिंदुत्व नाही तर विकासाचं हिंदुत्व आहे, बदलाला प्राधान्य देणारं हिंदुत्व आहे. म्हणजे भाजपच्या हिंदुत्वाच्या भूमिकेला काउंटर अटॅक करण्याचा प्रयत्न जो आहे तो काउंटर अटॅक करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेकडून केला जातो आहे आणि या प्रयत्नाला देखील काही प्रमाणात जनतेची सहानुभूती जी आहे ती सहानुभूती ही प्राप्त होताना दिसते. विशेषतः शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे शिवसेना आणि राष्ट्रवादीची जी फूट आहे त्या फुटीबद्दल त्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे फुटीर उमेदवार उभे आहेत त्या त्या ठिकाणी शरद पवार यांनी सभा घेतलेल्या आहेत आणि राष्ट्रवादीचे जे मुख्य नेते आहेत अजित पवार गटामधले, धनंजय मुंडे असतील, अजित पवार असतील, दिलीप वळसे पाटील असतील, छगन भुजबळ असतील, हसन मुश्रीफ असतील, तर यांना शरद पवारांनी टार्गेट केलेलं आहे की हे गद्दार आहेत, यांना पाडा, यांनी घरात कुटुंब फोडण्याचं काम केलंय, घर फोडण्याचं काम केलंय, माझा पक्ष माझं चिन्ह माझ्यापासून हिरावून घेण्याचा भूमिका घेतली आहे. हीच भूमिका उद्धव ठाकरे देखील सातत्याने गद्दारांना पाडा, मग अब्दुल सत्तार यांना पाडण्यासाठी त्यांनी भाजपच्या लोकांना देखील आवाहन केलं की भाजपशी जे मतभेद असतील त्याच्यावर चर्चा करता येईल, पण या गद्दाराला पार पाडलं पाहिजे. म्हणजे विशेषतः शिवसेनेमधून आणि राष्ट्रवादीमधून फुटलेले जे आमदार आहेत या आमदारांबद्दल विशेषतः शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी या निवडणुकीमध्ये अत्यंत आक्रमक भूमिका घेतली आहे आणि हे उमेदवार कसे पडतील, यांचा पराभव कसा होईल या दृष्टिकोनातून अत्यंत आक्रमकपणे रणनीती जी आखलेली आहे आणि या आक्रमक रणनीतीमुळे विशेषतः अजित पवाराचा जो गट आहे किंवा शिंदेंचा गट आहे मोठ्या प्रमाणावर बचावात्मक भूमिकेमध्ये आलेले आहेत. विशेषतः अजित पवारांना घेरण्यासाठी त्यांचेच पुतणे जे आहेत युगेंद्र पवार यांना उमेदवारी दिली आहे आणि यांना उमेदवारी दिल्यामुळे मोठ्या प्रमाणावर अजित पवार हे बारामती मतदारसंघामध्ये अडकून पडलेले आहेत आणि लोकसभा निवडणुकीत ज्या चुका झाल्या आहेत याची जाहीर कबुली देखील अजित पवारांना द्यावी लागते आहे आणि जाहीर सभेमध्ये असं सांगावं लागतंय की लोकसभेला तुम्ही पवारांना पाठिंबा दिला, विधानसभेत मला पाठिंबा द्यावा, अशी जाहीर भूमिका अजित पवारांना मांडावी लागते. तर अजित पवारांमधला आक्रमकपणा कुठंतरी कमी झालेला दिसून येतो. या उलट अजित पवारांचा आक्रमकपणा पवार साहेबांमध्ये आलेला दिसून येतो. म्हणून महाविकास आघाडीच्या विजयाच्या मार्गामध्ये घेऊन जाण्यामागे पवार साहेबांची आणि उद्धव ठाकरे साहेबांची आक्रमकता मोठ्या प्रमाणावर काम करताना दिसते आहे. तसंच <coughs> पवार साहेबांनी विशेषतः महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकी आलेपासून विशेषतः जास्तीत जास्त तरुणांना संधी देण्याचं, नवे चेहरे देण्याचं काम त्यांनी केलेलं दिसून येतं. कारण पवार साहेबांनी अनेक नव्या चेहऱ्यांना तिकीट दिलेलं दिसून येतं. याशिवाय भाजपमधले जे नाराज आहेत, अजित पवारांच्या गट भाजपचा जुळल्यामुळे किंवा शिंदे गट भाजपला जुळल्यामुळे अनेक भाजपमधले जे आमदार बनण्याचे इच्छुक लोक होते, हे नाराजांना शरद पवारांनी मोठ्या प्रमाणावर आपल्या पक्षावर पक्षांतर घडून आणलं. हर्षवर्धन पाटील असतील, समरजित सिंग घाटगे असतील, म्हणून भाजपमधले जे नाराज आहेत ते मोठ्या प्रमाणावर तुतारीवर तुतारीमध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. म्हणून शरद पवारांची जी तुतारी आहे ती शरद पवारांची तुतारीचा आवाज घुमतोय. मी अजूनही म्हातारा झालेलो नाही, मी अजूनही सरकार बदलण्यासाठी रिंगणात उतरलेलो आहे. तर उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेबांनी जी आक्रमक भूमिका जी आहे ती आक्रमक भूमिका घेतली. या आक्रमक भूमिकेमध्ये मुळे देखील महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये रंगत जी आहे ती रंगत भरलेली दिसून येते. अर्थात पवार साहेबांची आक्रमकता असेल, उद्धव ठाकरे साहेबांची आक्रमकता आहे, ही आक्रमकता महाविकास आघाडीला कितपत यश प्राप्त करून देईल ही येणाऱ्या तेवीस तारीख जी आहे त्या तेवीस तारखेला हे चित्र स्पष्ट होईल. पण तरी देखील या दोघं नेत्यांनी केलेल्या आक्रमकतेमुळे महाराष्ट्राचं राजकारण जे आहे ते रंगतदार बनत आहे किंवा महाविकास आघाडी जी आहे ती महाविकास आघाडी सत्ता मिळवण्याच्या स्पर्धेमध्ये टिकून आहे. म्हणून ही आक्रमकता आता भविष्यामध्ये यश प्राप्त करून देईल की नाही हा येणारा काळ हा दिसेल. तर अशा पद्धतीने महाविकास आघाडीला शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची आक्रमकता तारणार का याबद्दल सविस्तर चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.